नमस्कार. सरळ सरळ भाग पस्तीस मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपला आजचा विषय अचूक मतदार यादी एक सामूहिक जबाबदारी असा आहे. नाम हो या न हो, आवाज तो उठाओ. नाम हो या ना हो, आवाज तो उठाओ. हक की बात लोकतंत्र में सदा दोहराओ. सूची की भूलें सुधर जाएगी कभी, सूची की भूलें सुधर जाएंगी कभी, अगर हर नागरिक अपना फर्ज निभाए अभी, अगर हर नागरिक अपना फर्ज निभाए अभी. नमस्कार. महाराष्ट्रात, संपूर्ण भारतात मतदार यादी हा विषय बहुचर्चित असा झाला आहे. मतदार यादीवर आक्षेप आहेत. मतदार यादीमध्ये हजारो लोकांची बोगस मतदार म्हणून नोंद आहे, अशा पद्धतीचे हे आरोप आहेत. आणि यासाठी महाराष्ट्रात प्रामुख्याने आरोप प्रत्यारोपाच्या सोबतच निदर्शने झाली, मोर्चा झाले, विविध आंदोलनं झाली आहेत. आणि निवडणूक आयोग दुसरीकडे मात्र आम्ही सर्व पारदर्शक पद्धतीने हे केले आहे असे सांगत आहे. प्रत्यक्षात याद्या दुरुस्त कराव्या, अन्यथा निवडणूक होऊ देणार नाही, असा इशारा विविध राजकीय पक्षांनी महाराष्ट्रात दिला आहे. आणि जाहीर सभेतून किंवा प्रत्यक्ष मुलाखतीमधून अनेक मतदारसंघात हजारोच्या संख्येने बोगस मतदार असल्याचे त्यांनी जाहीर केले आहे. बोगस मतदार हे निवडणूक जिंकण्यासाठी या ठिकाणी आणले गेले आहेत आणि निवडणूक त्या आधारे जिंकल्या गेल्या आहेत असे त्यांचे म्हणणे आहे. एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतो की प्रत्येक मतदान केंद्रावर सर्व पक्षाचे मतदान केंद्र प्रतिनिधी असतात आणि त्यानंतरही बोगस मतदान होतेच कसे, हा एक वेगळा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो, तो भाग वेगळा. परंतु मतदार यादी ही अचूक असायलाच पाहिजे. मतदार यादी म्हणजे लोकशाहीत निवडणूक प्रक्रियेची पायाभूत कडी आहे. योग्य मतदार, योग्य मतदान हे लोकशाहीचे मूलभूत तत्व या यादीमुळे साध्य होते. मात्र महाराष्ट्रासह देशभरात मतदार यादीबाबत जो गुंता वाढलेला आहे त्याच्यात कुठेतरी पाणी मुरत आहे अशी स्थिती आहे. एकूणच एकाच व्यक्तीचे नाव दोन तीन ठिकाणी असणे, मृत व्यक्तींची नावे मतदार यादीत कायम असणे, तसेच राजकीय हेतूने मतदारांचे हस्तांतरण अर्थात एका मतदार क्षेत्रातून दुसऱ्या मतदार क्षेत्रात नावे टाकलेली असणे, प्रत्यक्षात रहिवासी असलेल्यांची नावे नाहक वगळणे आदी बाबींचा समावेश बोगस मतदारमध्ये करता येतो. इतर राज्यातील मतदार, इतर मतदारसंघातील मतदार आपल्या मतदारसंघात आणून त्याचे मतदान करून घेतले असाही आरोप या ठिकाणी अनेकांनी जाहीररित्या केलेला आहे.
दुसरीकडे निवडणूक आयोग स्पष्टपणे हे नाकारत असताना सर्व पारदर्शी पद्धतीने करण्यात आलेले आहे असे सांगते आणि त्यासाठी काय काय पद्धती वापरल्या गेल्यात हे पण निवडणूक आयोग सांगत असते. राजकीय पक्षाकडून केलेले आरोप निवडणुकीपूर्वीचे दबाव तंत्र असल्याचे निवडणूक आयोगाचे म्हणणे आहे. आणि विशेष म्हणजे निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था असताना सुद्धा भारतीय जनता पक्ष निवडणूक आयोगाच्या बाजूने मैदानात उतरल्याचे दिसून येते. आरोप प्रत्यारोपाचा भाग सोडला तरी प्रत्यक्षात काही भागात खरोखरच मतदारमध्ये दुहेरी नोंद व मृत मतदारांची नावे मतदार यादीमध्ये असणे हा भाग अनेक निवडणुकीमध्ये पाहिला गेलेला आहे. गेल्या निवडणुकीमध्ये हा प्रकार फार मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे खूप ओरड होत आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. वास्तविक मतदार यादी अचूक असावी, त्यामध्ये बोगस मतदार नसावे याबाबत कुणाचेही दुमत असता कामा नये. त्याचप्रमाणे ही यादी दुरुस्त करण्यासाठी सर्वांचे प्रयत्न असणे गरजेचे आहे. या संदर्भात निष्पक्ष माहिती देणे हे माध्यमांची जबाबदारी आहे. तर राजकीय पक्षांनी केवळ आरोप न करता जनतेला अधिकृत नोंदणीसाठी प्रवृत्त करणे हे लोकशाहीच्या विश्वासार्हतेसाठी संयुक्त प्रयत्न करणे आवश्यक आहे. दुसरीकडे मतदार यादीतील त्रुटी ही तांत्रिक व व्यवस्थापकीय असते, राजकीय नसते असे निरीक्षण अनेक वेळा नोंदविले गेले आहे. प्रत्यक्षात लोकशाही मजबूत ठेवण्यासाठी आरोप प्रत्यारोपच नव्हे तर सहभाग आणि सजगता हे सूत्र सर्वांनी अंगीकारणे आवश्यक आहे. तेव्हाच अचूक आणि विश्वसनीय मतदार यादी तयार होईल एवढे मात्र नक्की. शेवटी अचूक मतदार यादी ही सामूहिक जबाबदारी याबाबतचा एक शेर मला आठवतो. नाम भले छूटे पर उम्मीद न छूटे, नाम भले छूटे पर उम्मीद न छूटे, सिस्टम में सुधार की नींव हमसे फूटे, लोकतंत्र चलता है जागरूक नागरिक से, लोकतंत्र चलता है जागरूक नागरिक से, बस यही सच्चाई हर मतदार से जुटे, बस यही सच्चाई हर मतदार से जुटे. नमस्कार.